नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा देणारा कलिंगडाचा सरबत बनवूया. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवले. हे दूध मी फुल क्रीमवाला घेतलेलं आहे. दुधाला उकळी आल्यावरती चार ते पाच मिनिटं आणखीन उकळू द्यायचं. दूध उकळतंय तोपर्यंत आपण खडी साखर मिक्सरला फिरवून घेऊया. इथे मी एक वाटी खडी साखर घेतली आहे. मिक्सर जारमध्ये टाकून मिक्सरला फिरवून घेऊया. दूध पूर्णपणे थंड झाल्यावरती फ्रीजमध्ये एक तासभर ठेवलेलं. ह्या दुधावरची मलाई एका वाटीमध्ये काढून ठेवलेली आहे. आता आपण मिक्सरला फिरवलेली खडी साखर टाकूया. ह्या चमच्याने चार चमच खडी साखर टाकलेली आहे. आता आपण मिक्स करूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकताय. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपण यामध्ये रुआबजा सिरप टाकूया. इथे मी अर्धी वाटी रुआबजा सिरप घेतलेला आहे आणि चमच्याने मिक्स करूया. हे रुआबजा सिरप पण गोड असतं, त्याप्रमाणेच तुम्ही साखर टाका. तुम्ही बघू शकता कलर खूप छान आलेला आहे. आता आपण यामध्ये कलिंगड टाकूया. इथे मी अगदी कलिंगड बारीक कट करून घेतलेला आहे आणि त्याच्या बिया काढले. तुम्ही यामध्ये आईस क्यूब पण टाकू शकताय. कलिंगडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. आता आपण मिक्स करूया आणि एक तास फ्रीजमध्ये ठेवायचं. सरबत फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे घट्टसरपणा आलेला आहे. आता आपण ग्लासमध्ये सर्व करूया. तर तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारा असा सरबत नक्की बनवा. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.